नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, Aspire Educare Institute च्या माध्यमातून महाराष्ट्रासह देशभरातील मेडिकलच्या प्रवेश प्रक्रियेसंदर्भात इवन दो इतर जे काही कोर्सेस आहे, नर्सिंग, फार्मसी, इंजिनिअरिंग, त्यांचेही अपडेट्स आपल्याला प्रो प्रोव्हाइड केले जातात. सो आपण पहिल्यांदा जर चॅनलला बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपला आजचा या व्हिडिओचा विषय आहे की ज्या विद्यार्थ्यांना ऑल इंडिया ऑल इंडिया कोट्यातनं डबल एट ट्रिपल सीच्या माध्यमातून government B M S, government aided B M S आणि डीम युनिव्हर्सिटी याला अप्लाय करायचं असेल तर अशा मुलांच्या संदर्भानं डबल एट ट्रिपल सीचा शेड्यूल जाहीर झालेला आहे. रजिस्ट्रेशन प्रक्रिया कधीपासून सुरू होते आणि पुढची काय प्रोसेस असेल अशी डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा आणि इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डबल एट ट्रिपल सीच्या माध्यमातून कोणते प्रवेश होतात तर गव्हर्नमेंट बी एम एस कॉलेजेसचे प्रवेश होतात, गव्हर्नमेंट एडेड कॉलेजचे प्रवेश होतात, डीम युनिव्हर्सिटीचे प्रवेश होतात, बी एम एसच्या बाबतीत बोलतोय, सेंट्रल युनिव्हर्सिटीचे प्रवेश होतात. या डबल एट ट्रिपल सीच्या राऊंडमध्ये सेमी गव्हर्नमेंटचे कॉलेज नसतात, याची आपण सगळ्यांनी नोंद घ्यावी. बऱ्याचदा आपण हा व्हिडिओ पाहिला की लगेचच विद्यार्थ्यांची विचारणा सुरू होते, सर मग मला सेमीचं तरी मिळेल का? नाही, सेमीचे कॉलेजेस तुम्हाला तुमच्या राज्याच्या प्रोसेसमध्ये जावं लागेल, मग ते एटी फाय पर्सेंट कोटा असेल किंवा प्रायव्हेट फिफ्टीन पर्सेंट कोटा असेल, तो फिफ्टीन पर्सेंट कोटा वेगळा असतो. डबल एट ट्रिपल सीचा फिफ्टीन पर्सेंट कोटा हा वेगळा असतो. यामध्ये महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या सह देशभरातील सगळे गव्हर्नमेंट कॉलेज असतात, जे की बी एम एसच्या बाबतीत बोलतोय पंधरा टक्के कोटा आणि डीम युनिव्हर्सिटीच्या बाबतीत हंड्रेड पर्सेंट कोटा हा डबल एट ट्रिपल सीच्या माध्यमातून भरला जातो. सो पहिली जी रजिस्ट्रेशनची डेट असणार आहे अठ्ठावीस ऑगस्टला रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू होईल. शेवटची तारीख असणार आहे दोन सप्टेंबर. त्यानंतर या ज्या विद्यार्थ्यांना या दरम्यानच्या काळामध्ये रजिस्ट्रेशन करतील त्यांना पेमेंट करण्याची सुविधा उपलब्ध असेल दोन सप्टेंबरला दुपारी पाच वाजेपर्यंत. चॉईस फिलिंगची प्रक्रिया उपलब्ध असेल दोन सप्टेंबर रात्री बारापर्यंत. म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं झालं तर या प्रक्रियेमध्ये पहिले रजिस्ट्रेशन होतं, मग पेमेंट होतं आणि चॉईस फिलिंग होती. एकदाच या सगळ्या प्रक्रिया होतात. रजिस्ट्रेशन प्रक्रिया अठ्ठावीसला सुरू होईल, चॉईस फिलिंग एकोणतीसपासून सुरू होईल, दोन सप्टेंबरपर्यंत आपल्याला वेळ असेल. सो ज्या मुलांना ऑल इंडिया कोट्यात बी एम एस गव्हर्नमेंटला अप्लाय करायचं आहे किंवा डीम युनिव्हर्सिटीला अप्लाय करायचं आहे त्या सगळ्या मुलांनी याची नोंद घ्यावी. या विद्यार्थ्यांचा पहिला राऊंड जो आहे तो पाच सप्टेंबरला जाहीर होईल आणि सहा सप्टेंबरपासून अकरा सप्टेंबरच्या दरम्यान या विद्यार्थ्यांना संबंधित कॉलेजला जाऊन ॲडमिशन करता येईल. सो हे पहिल्या राऊंडचं शेड्यूल आहे. त्यानंतर पुढचं राऊंड जे आहे ते अठरा सप्टेंबरपासून तेवीस सप्टेंबरपर्यंत आहे रजिस्ट्रेशन प्रक्रिया. चॉईस फिलिंगची प्रक्रिया एकोणावीस सप्टेंबरपासून तेवीस सप्टेंबरपर्यंत आहे. सेकंड राऊंड जे आहे तर सव्वीस सप्टेंबरला लागेल आणि या सव्वीस सप्टेंबरला ॲडमिशन मिळालेल्या विद्यार्थ्यांना संबंधित कॉलेजला जाऊन ॲडमिशन घेण्यासाठी सत्तावीस सप्टेंबरपासून थर्ड ऑक्टोबरपर्यंत वेळ असणार आहे. अशा पद्धतीने हे दोन पूर्ण राऊंड होतील. यानंतर तिसरं राऊंड जे आहे नऊ ऑक्टोबरपासून रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू होईल, चौदा ऑक्टोबरपर्यंत रजिस्ट्रेशन चालेल. चॉईस फिलिंग दहा दहा ऑक्टोबरपासून चौदा ऑक्टोबरपर्यंत चालेल. या राऊंडचा रिझल्ट हा सतरा ऑक्टोबरला पब्लिश होईल. ॲडमिशनसाठी अठरा ऑक्टोबरपासून बावीस ऑक्टोबरपर्यंत वेळ असेल. अशा पद्धतीनं हा तिसरा राऊंड, चौथा आणि शेवटचा म्हणूया आपण त्याला, मोस्टली चार राऊंड होतात ऑल इंडियामध्ये. अठ्ठावीस ऑक्टोबरपासून एकतीस ऑक्टोबरपर्यंत रजिस्ट्रेशन होईल. एकोणतीस ऑक्टोबरपासून एकतीस ऑक्टोबरपर्यंत चॉईस फिलिंग होईल आणि एक नोव्हेंबरला दोन नोव्हेंबरला रिझल्ट लागेल. तीन नोव्हेंबर ते सात नोव्हेंबर मुलांना या ठिकाणी ॲडमिशन घेता येईल. सो खूप डिटेल शेड्यूल आहे, परंतु तुर्तास पहिल्या राऊंडचं शेड्यूल लक्षात घ्या. मोस्टली पहिल्याच राऊंडला बऱ्याचदा बी एम एसचं चांगल्या कॉलेजचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं किंवा डीम युनिव्हर्सिटीला जायचं असेल तर पहिल्याच राऊंडला जावं, कारण त्या ठिकाणी ॲडमिशन मिळण्याची संधी असते. सो पहिल्या राऊंडचं रजिस्ट्रेशन प्रक्रिया अठ्ठावीस ऑगस्टपासून दोन सप्टेंबरपर्यंत असेल आणि चॉईस फिलिंग जे आहे ते एकोणतीस ऑगस्टपासून दोन सप्टेंबरपर्यंत असेल. सो एक अतिशय महत्त्वाचा विषय, पहिल्या राऊंडमध्ये भाग घेणाऱ्या मुलांचा रिझल्ट पाच सप्टेंबरला जाहीर होईल आणि ॲडमिशनसाठी सहा सप्टेंबरपासून अकरा सप्टेंबरपर्यंत आपल्याला वेळ असणार आहे. So all India all India कोट्यात जायचं आहे, बी एम एस गव्हर्नमेंटला प्रयत्न करायचा आहे किंवा डीम युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे बी एम एससाठी, तर हा एक अतिशय महत्त्वाचा शेड्यूल आपल्याला मी या ठिकाणी शेअर केला. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. धन्यवाद.